आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुरगाणा तालुक्यातील घारबारी येथे आयसर व मोटरसायकलचा भीषण अपघात झाला आहे. हा अपघात आज दिनांक 14 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान झाला आहे. अपघातामध्ये आयसर खाली मोटरसायकलचा चेंदामेंदा झाला असून मोटरसायकल चालक जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. होरोहोंडा दुचाकी क्रमांक MH 15 DG 9803 वरील मयत इसम मंगेश अंबादास शेवरे, राहणार जामशेत, तालुका कळवण, जिल्हा नाशिक हा युवक बोरगावकडून वणीच्या दिशेने दुचाकीवरून जात असताना वणीकडून बोरगावकडे जात असलेला आयशर ट्रक यामध्ये अपघात झाला. या अपघातात मंगेश अंबादास शेवरे असे मयत युवकाचे नाव आधार कार्ड नुसार आहे. आयसर नंबर GJ 06 ZZ 6564 ही आयसर वडोदा येथील असून आयसर चालक सुरगाणा पोलिसांच्या ताब्यात आहे. या अपघाताचा सदर तपास सुरगाणा पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या बोरगाव पोलीस चौकीचे पोलीस हवालदार चेतन बागुल, पोलीस कॉन्स्टेबल अनिल चारोस्कर हे करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी सुरेश सुरासे, वणी.